नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट समोर आलेली आहे मित्रांनो. तर यामध्ये मित्रांनो आता लाडकी बहीण योजनेचा काही लाभार्थ्यांना जुलैचे पैसे मिळालेले नाहीत. तर हे जुलैचे पैसे का मिळाले नाहीत यामध्ये काही कारणे असण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो काय आहे ते संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडक्या बहिणींना जुलैचे पैसे का आले नाहीत तर याचे कारण आपण पाहूया. तर यामध्ये जुलैचे 1500 रुपये आले नाहीत तर याची ही 7 कारणे असू शकतात. तर यामध्ये काही कारणे इथं दर्शवलेले आहेत, तर ते 7 कारणे कोणती आहेत ते आपण पाहूया. तर लाडकी बहीण योजनेच्या काही लाभार्थ्यांना जुलैचे पैसे मिळालेले नाहीत. तर हे पैसे का मिळाले नाहीत यामागे काही कारणे असू शकतात. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभार्थ्यांना जुलैचा हप्ता मिळाला आहे, परंतु अनेक महिलांना जुलैचा हप्ता मिळालेला नाही. तर लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. आता महिलांना 13वा हप्ता मिळालेला आहे. दरम्यान ज्या महिलांना अजूनही लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळाला नाही त्यामागे काही कारणे असू शकतात. तर यामागे कारण काय आहे आणि कारणे काय असतील ते आपण पाहूया. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता की जुलैचा जो काही हप्ता आहे तो काही महिलांना मिळालेला आहे आणि यामध्ये काही महिलांना मिळालेला नाही. तर काय आहे त्याचे रिझन हे पाहू शकता. तर यामध्ये महाराष्ट्राचा रहिवासी, तर महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असणे अनिवार्य आहे. तर मित्रांनो यामध्ये पहिलं कारण पाहू शकता की महाराष्ट्राची रहिवासी म्हणजेच महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असणे अनिवार्य आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये वयोमर्यादा, तर वयोमर्यादा इथे दिलेली आहे मित्रांनो. तो यामध्ये वयोमर्यादा जी आहे ती यामध्ये 21 ते 65 वयोगटातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर या वयोगटापेक्षा जास्त वयाच्या महिलांनी लाभ घेतला तर त्यांचे अर्ज बाद केले जातील. तसेच मित्रांनो आता उत्पन्नाविषयी थोडीशी माहिती आहे. तर यामध्ये कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, तर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी असावे. जर तुमचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये सरकारी नोकरदार, तर मित्रांनो यामध्ये तुम्ही पाहू शकता की सरकारी नोकरदार, तर यामध्ये सरकारी नोकरी असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो काय कारणे आहेत ते तुम्ही इथं व्यवस्थित पाहू शकता. तर यामध्ये दुसरे कारण जे आहे ते इतर सरकारी योजनांचा लाभ, जर महिला इतर योजनांचा लाभ घेत असेल तर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये राजकीय कुटुंब, तर राजकीय कुटुंबातील सदस्याची किंवा माजी आमदार खासदार असल्यास त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच पुढं पाहू शकता की यामध्ये चारचाकी वाहन, जर कुटुंबात चारचाकी वाहन असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. यामध्ये ट्रॅक्टरचा समावेश नाही. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता काही महिलांना मिळालेला आहे, तर काही महिलांना जुलैचा हप्ता हा मिळालेला नाही. तर त्याविषयी काही कारणे समोर आलेली आहेत, त्याविषयी माहिती आपण पाहिलेली आहे की यामध्ये महाराष्ट्राचा रहिवासी, वयोमर्यादा, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, तसेच सरकारी नोकरदार, इतर सरकारी योजनांचा लाभ, राजकीय कुटुंब किंवा चारचाकी वाहन, तर अशी हे मूळ कारणं असण्याची शक्यता आहे. तर या कारणामुळे कोणी लाभार्थी असेल किंवा लाभ घेत असतील तर त्यांना याचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी आणि महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.